आपण आलो पालीच्या लग्नाला, खंडोबाच्या लग्नाला आलो. आपलं गाव राजमंदिर खंडोबा देवस्थान चांदवड, चांदवड तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. पुजारी निवृत्ती अण्णा जेऊ घाले. Mobile number 9604171600. Nashik.
येळकोट, येळकोट.
जय मल्हार. येळकोट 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 येळकोट. बोल खंडेराव महाराज की, बोल खंडेराव महाराज की जय. माळसा कन्या वाण्याची खरत वाण्याची करत वाण्याची. आईल शवा मांडली पासराची वाचिरी गेरी. येईल शवा मांडली पासराची वाचिरी गेरी. वाचे 12 वराचे झाले हित तपासी, झाले तपासी. देवा सारखा हौस हौस मला चिरी गेरी. ये दे देवा सारखा जोड हौस मला चिरी गेरी. ओ त्या कळले त्याला भैरवनाथाला, भैरवनाथाला. हे दोन्ही बंधू आले गळा लिंग बांधून री गेरी. हे दोन्ही बंधू आले गळा लिंग बांधून री गेरी. ओ देव पालवीशी लग्नाला चालला, हा देव चालला. हे भंडाराची दाटी झाली म्हणजे चौकुनरी गेरी. हे देव पालवीशी लग्नाला चालला, हे देव चालला. ए हाती काकण बाचिंग शोभा मल्हारी लरी गेरी. हे हाती काकण बाचिंग शोभा मल्हारी लरी गेरी. ये ओ सया संगती सया संगती, ए बहीण आंबे की. ए पुढे 33 कोटी देवनाथ गणपती री गेरी. ए पुढे 33 कोटी देवनाथ गणपती री गेरी. लाविले लगन चारी राव समया, ए चारी समया. ए देव विश्वर आले म्हणे लग्न लावा यारी गेरी. ए देव विश्वर आले म्हणे लग्न लावा यारी गेरी.
लाविले लग्न चारी महिने समया, हा चारी समया. हे देव ईश्वर आले म्हणे लग्न लावा यारी गरी. हे ताई निवृत्ती कवन करी गळा भंडारी, हे गळा भंडारी. हे झाली वल्लम गर्दी यच दे रे मल्हारी री गरी. हे झाली वल्लम गर्दी यच दे रे मल्हारी री गरी. खंडेराव महाराज की जय.